नमस्कार, V G L cooking तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत एक वेगळा पदार्थ, शेवयांची, तांदुळाच्या शेवयांची इडली. Shevayachi Idli करताना आपल्याला सगळ्यात प्रथम ह्या शेवया ज्या घेतलेल्या आहेत ह्या तांदुळाच्या शेवया आहेत. ह्या बाजारात सहजगत्या उपलब्ध असतात, आपण त्या खरेदी करून आणू शकतो. आणि ही एका वाटीचं प्रमाण आहे, पण ही मोकळी आणि वाळवलेली शेवई असल्यामुळे थोडीशी सव्वा वाटी ही घेतलेली आहे. तर ही तांदुळाची शेवई आहे आणि ही आपण घेऊया. त्याला एक वाटी रवा घेतलेला आहे आपण, तोही आपण ह्याच्यात घालतोय. तसंच त्याला दोन चमचे दही घेतोय. आता थोडंसं हे दही आणि हे शेवया जरा मिक्स करायचे. आणि ज्या वाटीने दही घेतलं त्याच वाटीने थोडं आपण पाणी घेऊया. साधारण हे सगळं मिळून भिजेल अशा पद्धतीने आपण ह्याच्यात पाणी घालणार आहोत. अजून थोडं हरकत नाही पाणी ह्याला. ह्या शेवया थोड्याशा मोकळ्या असल्यामुळे आणि वाळलेल्या असल्यामुळे त्या कडक असतात, त्यामुळे त्या पहिल्या ढवळताना जरा मिक्स होताना कठीण जातात आणि त्या भिजल्या की मग त्या बरोबर होतात. हे अर्धा वाटी दही आणि एक वाटी आपण ह्याच्यामध्ये पाणी घातलं आणि हे बघा या पद्धतीने हे बॅटर झालेलं आहे. हे आपण अर्धा तास असंच झाकून ठेवणार आहोत, त्याला भिजायला वेळ देणार आहोत. आता आपण अर्धा तास झाकून ठेवलेलं आहे. आपण हे पीठ जे अर्धा तास भिजत ठेवलं होतं ते आता आपण बघूया. छान भिजलं आहे, फक्त थोडं पाणी घालूया.
कारण हे पीठ जास्त सैल करायचं नाही आहे. चवीपुरतं मीठ घातलंय. थोडंसं पाणी अजून. हे अशा पद्धतीने आपण इडली पात्रामध्ये पीठ घातलेलं आहे आणि आता हे वाफवायला ठेवूया. सुमारे दहा ते बारा मिनटं वाफवायचं आहे आणि पाणी हे आधीच उकळून तयार ठेवायचं आहे, जेणेकरून ती इडली वाफवायला गती येईल. ही इडली शेवयांची तयार झालेली आहे. आपण बघूया ही इडली कशी झालेली आहे ती. ही बघा, अतिशय सॉफ्ट आणि मोकळी, खायला खूप चविष्ट अशी ही इडली झालेली आहे. त्याच्याबरोबर आपण कुठली चटणी बनवू शकतो आणि त्या चटणीबरोबर खाऊ शकतो. ही इडली पिठूळ लागत नाही आणि छान मोकळी अशी सुंदर चवीची अशी लागते. ही पहा, आणि अशा पद्धतीने ही खायची आहे. याच्याबरोबर कुठली चटणी आपण वाटू शकता. वेळेची बचत होते. ही इडली बनवताना जास्त वेळ लागत नाही. अर्ध्या तासाच्या आत ही इडली आपली बनवून तयार होते. ही इडली, शेवयांची इडली तुम्ही नक्की करून बघा आणि मला ह्याचा रिप्लाय कळवा, तुम्हाला आवडली का, तुम्हाला जमली का. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही सबस्क्राईब केलं आहे का? जर नसेल केलं तर ताबडतोब सबस्क्राईब करा.